मी स्वतःला सुदैवी समजतो. बघा, मी समजतो म्हणजे मी समजण्याची क्रिया करतो, मी करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do. I आता समजण्यासाठी इथे क्रियापद तुम्हाला माहीत पाहिजे. मला काय म्हणतो, क्रियापद माहीत असलं की कामच झालं. समजण्यात आला इंग्लिशमध्ये क्रियापद आहे to consider, CONSIDER. I consider स्वतःला, myself, MYSELF. I consider myself lucky. बघा, मी स्वतःला सुदैवी समजतो, I consider myself lucky. Okay, आता माझा भाऊ, कंटाळा करायचा नाही, जेवढी होती तेवढी वाक्य सोडवायची. माझा भाऊ स्वतःला सुदैवी समजतो, असं तुम्ही सराव करायचा. एक दिसलं की त्याच्यासारखं सेम टू सेम वाक्य लगेच सोडून टाकायचं, लगेच करायचं. माझा भाऊ स्वतःला सुदैवी समजतो. बघा, माझा भाऊ, माझा भाऊ म्हणजे तो, तो समजतो म्हणजे समजण्याची क्रिया करतो, तो करतो, मी करतो, आम्ही करतो, तू करतोस, तुम्ही करता, तो करतो. साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do, you do, he does. कारण माझा भाऊ कशामध्ये गेला? ही मध्ये गेला. माझा भाऊ, my brother. Okay, my brother. आता समजण्यासाठी जे क्रियापद आहे तुम्हाला माहिती आहे ते कुठलं आहे? कन्सिडर आहे, CONSIDER. परंतु तुम्हाला आता चांगलंच माहित आहे की हे क्रियापद आता इथे कन्सिडर न राहता याला एस किंवा एस प्रत्यय लागेल. पैकी क्रियापदाचा शेवट SSSCHOXZ ने झालेला नाही, त्यामुळे त्याला एस प्रत्यय लागणारच नाही, त्याला फक्त एस प्रत्यय लागेल. आणि वाक्य असं ठरेल बघा की माय ब्रदर कन्सिडर्स, मी स्वतःला समजतो, तो त्याचा त्याला समजतो म्हणून हिमसेल्फ, हिमसेल्फ लकी. झालं वाक्य तयार. बघा, मी स्वतःला सुदैवी समजतो, I consider myself lucky. माझा भाऊ स्वतःला सुदैवी समजतो, my brother considers himself lucky. हेच वाक्य तुम्ही माझी बहीण स्वतःला सुदैवी समजते, माय ब्रदरच्या जागी काय होणार? सिस्टर. माय सिस्टर कन्सिडर्स हिमसेल्फच्या जागी काय येणार? Her self lucky. कशाला लिहूनच खेळच खलास. माझी बहीण, जेवढा सराव मला वाटतं तुम्हाला आता काय सांगू किती वाक्य देऊ आणि किती नको, पण शेवटी टाइम लिमिट असतं, म्हणजे जेवढी होतील तेवढी आपण वाक्य घेऊच, सोडायचं नाही साध्या वर्तमान काळाला लवकर. एक दे जाणार किती पण पाठ तयार होत जाते. माझी बहीण स्वतःला सुदैवी समजते.
माझी बहीण स्वतःला सुदैवी समजते. माझी बहीण, माझी बहीण म्हणजे ती, ती समजते, ती समजते म्हणजे ती समजण्याची क्रिया करते, ती करते. मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करतो, ती करते. ओके, मग माझी बहीण, माय सिस्टर, साधा वर्तमान काळ, ती करते म्हणजे साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do, do, he does. माझी बहीण म्हणजे कोणामध्ये गेली? शी, शी डज. आता याच्यासमोर जे क्रियापद आहे त्याला एस किंवा एस प्रत्यय लागेल. स्वतःला सुदैवी समजते, समजण्यासाठी क्रियापद आहे consider. My sister considers, S प्रत्यय लागला त्याला. ती स्वतःला समजते म्हणून herself, HERSELF, herself lucky. काय बरं इंग्लिश एवढं कठीण? कोण मुलं कठीण वगैरे काहीच नाही, पण हे तुमचं स्वतःला यायला पाहिजे. तुम्हाला पाठ वाक्य करून करून किती वाक्य पाठ कराल तुम्ही? 50, 100, 500, 1000. आणि त्याच्यानंतरचं पुढचं वाक्य जर आपल्याला लिहिण्याची वेळ आली मग काय करायचं? जी वाक्य आपण तयार करतो ते आपल्याला स्वतःहून यायला पाहिजे. आता ही वाक्य तुम्ही स्वतःहून तयार करू शकता. बघा, मी स्वतःला सुदैवी समजतो, I consider myself lucky. माझा भाऊ स्वतःला सुदैवी समजतो, my brother considers himself lucky. माझी बहीण स्वतःला सुदैवी समजते, my sister considers herself lucky. आता हेच वाक्य जर तुम्ही असं लिहिलं की बघा, तुम्ही सगळीचे सगळे वाक्य लिहून घ्या आणि याचा परत परत सराव करा, परत परत सराव करायचा त्याचा. आता हेच वाक्य, आम्ही स्वतःला सुदैवी समजतो, आम्ही स्वतःला सुदैवी समजतो. बघा आता इकडे तर सरळ सरळ आम्ही झालेलं आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही. आम्ही समजतो म्हणजे समजण्याची क्रिया करतो, मी करतो, आम्ही करतो. साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, we समजण्यासाठी क्रियापद आहे कन्सिडर, कारण इकडे ते काय होणार, इथे एस किंवा एस प्रत्यय लागेल का? नाही, कारण कर्ता कोण आहे? वी आहे. ओके, सो we consider, आम्ही स्वतःला ourselves, OURSELVES, we consider ourselves lucky, LUCKY, we consider ourselves lucky. एक नाही 1756 तुम्ही वाक्य तयार करू शकता. ओके, तो इकडे नियमितपणे येतो. बघा, तो इकडे नियमितपणे येतो, तो येतो, तो येतो, तो येण्याची क्रिया करतो, तो करतो, मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करतो. साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do, do, he does. He ओके, येतो, येण्यासाठी इंग्लिशमध्ये कुठलं क्रियापद तुम्हाला चांगलं माहिती आहे, to come, came, come, to COME, come. Okay, ही समोर आपण लिहिणार क्रियापद कम, COME, परंतु ते नुसतं कम राहणार नाही, तर ही शी इट समोर येणाऱ्या साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापद त्याला एस के एस प्रत्यय लागेल. S S S C S X Z नाही, त्याला फक्त एस प्रत्यय लागेल. He comes, तो इकडे, इकडे म्हणजे here, he comes here. नियमितपणे म्हणजे regularly, REGULARLY. He comes here regularly, तो इकडे नियमितपणे येतो. आता हे वाक्य ते इकडे नियमितपणे येतात असं तुम्हाला काय करायचं, अशा पद्धतीने वाक्य तुम्हाला सांगायचं, ते इकडे नियमितपणे येतात, they come here regularly. Okay, आता बघा ते इकडे, खूप सराव करायचा याचा, म्हणजे तुम्हाला आपोआप मराठीचा वापर न करता थेट इंग्रजी वाक्य यायला लागणार हळूहळू. ते इकडे नियमितपणे येतात. आता ते म्हणजे झाले ते, ते येतात म्हणजे ते येण्याची क्रिया करतात, ते करतात, मी करतो, आम्ही करतो, तू करतोस, तुम्ही करता, तो करतो, ती करते, ते करते, ते, त्या, ती, ते करतात. साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do, you do, he does, she does, it does, they do. They समोर क्रियापदाचा मूळ रूप येणे, हे जे क्रियापदाचं मूळ रूप येते तसंच राहणार, कारण ते they do आहे, लक्षात घ्या. They come, they come here regularly. बघा तो इकडे नियमितपणे येतो, he comes here regularly. ते इकडे नियमितपणे येतात, they come here regularly. आता हेच वाक्य मी तिकडे नियमितपणे जातो असं पण तुम्ही तयार करू शकता. बघा पटापट व्यवस्थित लिहून घ्या, व्हिडिओ असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, मी पटकन करू शकतो, तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या, पॉज करून लिहून घ्या तुम्ही. बघा आता मी तिकडे नियमितपणे जातो, नियमितपणे जातो. बघा मी जातो, मी जाण्याची क्रिया करतो, मी करतो, मी करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense. I do, I समोर क्रियापदाचा मूळ रूप जाणे, जाण्यासाठी क्रियापद तुम्हाला चांगलं माहिती आहे, I go. तिकडे देअर, नियमितपणे regularly, I go there regularly. Okay, बघा मी दररोज संगीत ऐकतो. ऐकतो, मी ऐकतो, मी ऐकण्याची क्रिया करतो, मी करतो. साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, I do. आता म्युझिक तुम्ही जेव्हा ऐकता त्याला टू लिसन टू असं म्हणतात. I listen, LISTEN, T silent आहे त्याच्यामध्ये, लिस्टन स्पेलिंग आहे पण उच्चार काय? Listen. I listen to music, I listen to music every day, दररोज, एव्हरी डे. मी दररोज संगीत ऐकतो. I listen to music every day. मी तिकडे नियमितपणे जातो. I go there regularly. दररोज जातो म्हणायचं तर एव्हरी डे. मी माझ्या आईला तिच्या कामात मदत करतो. मुलगी असेल तर करते म्हणणार, पण आपण इकडे आपल्या अंडरस्टँडिंगच्या सोयीसाठी करतोच म्हणतोय. मी करतो, स्ट्रेट, आपल्याला एकदम शोधण्याचं कामच येत नाही क्रियापदामध्ये काय. मी करतो, मी करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do. I मी करतो साठी, पण हे करतो म्हणजे काय? मदत करणे. मदत करण्यासाठी इंग्लिशमध्ये कुठलं क्रियापद आहे? To help, HELP, help म्हणजे मदत करणे. मग I help, HELP, help कोणाला? माझ्या आईला, माय मदर. मी माझ्या आईला मदत करतो. I help my mother, तिच्या कामामध्ये, इन हर वर्क. झालं वाक्य तयार. मी माझ्या आईला तिच्या कामात मदत करतो. I help my mother in her work. आता हेच वाक्य असं जर तुम्ही लिहिलं की माझी बहीण आमच्या आईला तिच्या कामात मदत करते. बघा, माझी बहीण, माझी बहीण म्हणजे व्याकरणाच्या दृष्टीने ती, ती करते, ती करते, मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करतो, ती करते, ती करते. साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do, you do, he does, she does. माझी बहीण म्हणजे माय सिस्टर ओके, मदत करण्यासाठी कुठलं क्रियापद आहे? हेल्प. पण इथे मात्र हेल्प हेल्प न राहता त्याला एस किंवा एस प्रत्यय लागेल. S S S C H O X Z नाहीये म्हणून एस प्रत्यय लागणार. माय सिस्टर हेल्प्स our, आमच्या आईला म्हटले इकडे, our mother in her, तिच्या कामामध्ये, her work, WORK work. बघा, मी माझ्या आईला तिच्या कामात मदत करतो. I help my mother in her work. माझी बहीण आमच्या आईला तिच्या कामात मदत करते. माय सिस्टर हेल्प्स, माझी बहीण, my sister helps our mother in her work. आता तुम्ही हे जर माझ्या आईला म्हणाल तर तुमची दोघांची आई म्हणून आपण अवर म्हटलं. My sister helps our mother in her work. कितीही वाक्य जरी आपण घेतली तरी ती कमीच ठरणार आहे. अजून भरपूर वाक्य आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये सुद्धा घ्यायचे आहेत, परंतु तत्पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो व्यवस्थित की तुम्हाला सराव कसा करायचा घरी ते पण सांगतो. ही सगळी वाक्य पण रिपीट करा, पण तुम्ही कसा सराव करा बघा. तुम्ही आता कुठलेही एखादं क्रियापद घ्यायचं, for example to write, write म्हणजे लिहिणे. ओके, हे क्रियापद आहे लिहिणे. तुमचा सराव बघा कसा असेल, मी तुम्हाला सांगतो. ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तुमचा एकदम खतरनाक सराव. आता बघा तुम्ही काय करणार, ह्याचा डायरेक्ट मराठी स्ट्रक्चर लिहायचं. मी लिहितो, मुलगी असेल तर फक्त मी लिहिते, तरी पण कशाला मी लिहितो लिहा, काय फरक नाही पडत. मी लिहितो, आम्ही लिहितो. ओके, बघा असं लिहायचं. तू लिहितोस, लिहितोस, तुम्ही लिहिता, तुम्ही लिहिता. ओके, इकडे तो लिहितो, त्यानंतर ती लिहिते, त्यानंतर ते लिहिते आणि शेवटी ते त्या ती लिहितात. असं लिहायचं तुम्ही वहीमध्ये आणि बोलायचं ते. तुमचा सराव झालाच पाहिजे. ते त्या ती लिहितात. ओके, हे झालं. तुम्ही हे अशा पद्धतीने सराव करायचा, ते स्ट्रक्चर रिपीट करायचं. मी लिहितो, आम्ही लिहितो, तू लिहितोस, तुम्ही लिहिता, तो लिहितो, ती लिहिते, ते लिहिते, ते ते करतात. झालं. I write, मी लिहितो म्हणजे I write, we write, असा तुम्हाला सराव करायचा आहे ह्या सगळ्या वाक्यांचा पण आणि ह्या सुद्धा वेगळा सराव. I write, we write, you write, you write, you write, he writes. मला माहित आहे इकडे क्रियापदाला एस प्रत्यय लागेल. He writes, she writes, it writes आणि they write. कळतं तुम्हाला? अशा पद्धतीने तुम्हाला खूप साऱ्या क्रियापदांचा अभ्यास करायचा आहे. असंच मी राईटच्या जागी दुसरं क्रियापद घ्यायचा, टू रीड. रीड म्हणजे वाचणे. मग मी वाचतो, आम्ही वाचतो, तू वाचतोस, तुम्ही वाचता, तो वाचतो, ती वाचते, ते ते वाचते, ते त्या ती वाचतात, ते त्या ती लिहितात.
बघा, मी लिहितो, आम्ही लिहितो, तू लिहितोस, तुम्ही लिहितात, तो लिहिते, तो लिहितो, ती लिहिते, ते लिहिते, ते त्या ते लिहितात. I write, we write, you write, you write, he writes, she writes, it writes, they write. आता याच्यासमोर तुम्ही जे लिहाल ते. I write a letter. बघा, I write an essay, मी एक पत्र लिहितो. I write a letter. मी एक निबंध लिहितो. I write an essay. काही पण तुम्ही कितीही मोठं वाक्य तयार करू शकता. सगळ्यात मेन आहे क्रियापद कर्त्यासमोर क्रियापदाचं मूळ रूप व्यवस्थित लिहिणे. असंच तुम्ही राईटच्या जागी रीड क्रियापद घेऊ शकता. I read, to read. मी वाचतो, मी वाचतो, आम्ही वाचतो, तू वाचतोस, तुम्ही वाचता, तो वाचतो, ती वाचते, ते वाचते, ते त्या ती वाचतात. I read, we read, you read, you read, he reads, she reads, it reads, they read. मी बसतो, मी बसतो, आम्ही बसतो, तू बसतोस, तुम्ही बसता, तो बसतो, ती बसते, ते बसते, ते त्या ती बसतात. I sit, we sit, you sit, you sit, he sits, she sits, it sit, they sit. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढी क्रियापद, मी अभ्यास करतो, मी अभ्यास करतो, आम्ही अभ्यास करतो, तू अभ्यास करतोस, तुम्ही अभ्यास करता, तो अभ्यास करतो, ती अभ्यास करते, ते अभ्यास करते, ते त्या ते अभ्यास करतात. I study, we study, you study, you study, he studies, she studies, it studies, they study. मला समजतं. I understand, we understand. मी तुम्हाला लक्षात हे घ्या की ही अशा पद्धतीची जी क्रियापदं आहेत, ही एक क्रियापदं जर तुम्ही स्वतःहून ह्या फॉर्म्युलामध्ये ठेवून जर यांचा सराव कराल तर तुमचं ते ही, शी, इटचं तर एस एस कधी चुकणारच नाही. पण तुमचा एवढा सराव होईल की याच्या पुढे फक्त तुम्हाला शब्दच टाकायचे आहेत. हा, मी जातो, टू राईट म्हणजे टू जी ओ गो म्हणजे जाणे. मी जातो, मी जातो, आम्ही जातो, तू जातोस, तुम्ही जाता, तो जातो, ती जाते, ते जाते, ते त्या ती जातात. I go, we go, you go, you go, he goes, she goes, it goes, they go. अशा पद्धतीने लक्षात येतं तुमच्या. अजून आपल्याला बऱ्याचशा वाक्यांचा सराव करायचा आहे, परंतु आज मी तुम्हाला हे सांगितलं. आता तुम्ही काय करा की तुम्ही तुमच्याकडे जी नोटबुक आहे त्यामध्ये ही सगळी जी वाक्य लिहून घेतलेली आहेत, ह्या वाक्यांचा एक एक, दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच वेळा अभ्यास करा. त्यासोबतच ह्या सगळ्या वाक्यांसोबत अजून तुम्हाला एखादं वाक्य कुठलं सुचतं का, तुम्हाला लिहिता येत, लिहायला, म्हणजे तुम्ही कन्सिडर करून लिहू शकता का की बाबा हे वाक्य असं होऊ शकतं. भरपूर सारी वाक्य आहेत. मी आता ह्या पर्टिक्युलरली ह्या लेक्चरमध्ये तुमच्या हे लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला की साध्या वर्तमान काळाचं मराठी आणि इंग्रजीचं स्ट्रक्चर तुम्हाला एकदा माहीत झालं की तुम्ही हव्या त्या पद्धतीने वाक्य तयार करायला सुरुवात करू शकता, जे आपण आता केलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला दररोज सराव करायचा आहे. खूप सारी वाक्य तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता. तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण अजून बऱ्याचशा वाक्यांचा सराव करू आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिकल डे टू डे लाईफमध्ये ही जी सगळी अजून कसं आहे, मी तुम्हाला बघा नकारार्थी वाक्य शिकवलेले आहेत आणि WH type question शिकवलेले नाहीत, त्यामुळे खूप साधी साधी वाक्य मला घ्यावी लागतात. एकदा नकारार्थी वाक्य आणि WH type question झाले तर तुम्ही बघा या साध्या वर्तमान काळातच कितीतरी इंग्लिश स्पीकिंग सुरू होऊन जाईल तुमचं, खूप सारं. Okay, so I think this is the perfect time for us to stop now. आजचं लेक्चर आपण इथेच थांबूया. याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण साध्या वर्तमान काळाचे अजून बरीच अशी वाक्य आहेत त्यांचा सराव करणार आहोत आणि त्यासोबतच आपण जी प्रॅक्टिकल छोटी छोटी वाक्य येतात साध्या वर्तमान काळातील, जी ज्यांचा बेस जो आहे तो एकदम प्रॅक्टिकल बेस आहे, तर त्या वाक्यांचा सुद्धा आपण सराव करणार आहोत. तोपर्यंत तुर्तास आता थांबण्याची वेळ झालेली इथेच. तर मी सर्वांनी स्वस्थ राहा, व्यस्त राहा आणि मस्त राहा. Take care.